आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सायंकाळी पाच वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बैठकीचं आयोजन. महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा घेणार आढावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही होणार चर्चा. परळी पाठोपाठ परभणीमधील गंगाखेड बंदची हाक. वाल्मिक कराडवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा समर्थकांचा आरोप. देशमुख हत्येप्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती गठीत. निवृत्त न्यायमूर्ती एम एल तहलीना तहलीना यांच्या अध्यक्षतेखाली समिती. माझ्या पतीला अडकवण्याचा प्रयत्न, कराडची पत्नी मंजली कराड यांचा आरोप. तर मीही मराठा असल्याचा मंजली यांच्याकडून उल्लेख. संभाजीनगरमध्ये उसाच्या ट्रॅक्टरला जीप धडकून भीषण अपघात. शिर्डीला जाणाऱ्या तीन भाविकांचा मृत्यू, बारा जण जखमी. तळकोकणामध्ये नारळ उत्पादन घटलं. कीड रोगाचा प्रादुर्भाव आणि वन्य प्राण्यांचा त्रास, उत्पादन घटल्यानं शेतकरी चिंतेत.